आपण पाहताय लोकप्रिय मराठी, तुमचा विश्वास आमची ताकद.
आज सादर झालेल्या केंद्रीय अर्थसंकल्पाने महाराष्ट्राच्या राजकारणात ठिणगी टाकली आहे. एकीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याला प्रगतीचा महामार्ग म्हटले आहे, तर दुसरीकडे काँग्रेस आणि शेतकरी नेत्यांनी सरकारवर गाजराची पुंगी आणि जखमेवर मीठ चोळल्याची बोचरी टीका केली आहे. पाहूया यावरचा हा विशेष वृत्तांत. 2026च्या अर्थसंकल्पाचे स्वागत करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कमालीचे उत्साही दिसले. या बजेटमुळे महाराष्ट्र खऱ्या अर्थाने विकसित होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
श्रीमती निर्मला सीतारामन यांनी मांडलेला अर्थसंकल्प हा विकसित भारताच्या स्वप्नाकडे जाणारं एक दमदार पाऊल आहे. आपण जर बघितलं तर विविध क्षेत्रांना पुढचे काही वर्ष दिशा, गती आणि निधी तिन्ही गोष्टी देण्याचा प्रयत्न हा या माध्यमातून झालेला आपल्याला पाहायला मिळतो. विशेषतः वाढतं शहरीकरण जे महाराष्ट्रासारख्या राज्याकरता एक मोठा चॅलेंज आहे, त्याला नियोजनबद्ध करण्याकरता पहिल्यांदाच 5 लाख लोकसंख्येच्या वरच्या सगळ्या शहरांचा एकात्मिक विचार हा या अर्थसंकल्पाने केलेला आहे, ज्याचा मोठा फायदा हा महाराष्ट्रासारख्या आपल्या राज्याला होईल. विशेषतः उद्योग क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आणि रोजगार निर्मिती हे ध्येय या अर्थसंकल्पाचं दिसतं आहे आणि 7 वेगवेगळ्या प्रायोरिटी क्षेत्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात औद्योगिक सवलती देऊन गुंतवणुकीला चालना मिळणार आहे, ज्याचा फायदा पुन्हा मॅन्युफॅक्चरिंगचं एक कॅपिटल असलेल्या महाराष्ट्राला मोठ्या प्रमाणात मिळेल आणि फ्रंटियर टेक्नॉलॉजीजमध्ये खूप मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आणि रोजगार निर्मिती हे आपण करू शकू, हे देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.
पण काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मात्र सरकारचा समाचार घेतला. त्यांनी या बजेटला आत्मनिर्भरतेचे गाजर ठरवले आहे.
बेरोजगारांना, मध्यमवर्गीयांना, शहरी भागातील नागरिकांना आणि शेतकऱ्यांना काहीही दिलेलं नाही. सर्वांच्या हातावर तुरी टेकवण्याचं काम हे केंद्रीय अर्थसंकल्पाच्या माध्यमातून झालेलं आहे. ना रोजगारांची गॅरंटी आहे, ना शेतमालाचा हमी भाव आहे, ना शहरीकरणाच्या वाढत्या समस्यांच्या अनुषंगानं दिलासा आहे.
मात्र जो आज बजेट सादर केलंय त्यावर नरेंद्र मोदी म्हणतात की हे आत्मनिर्भर भारतासाठी नवी गती मिळेल असं म्हणतात.
आत्मनिर्भरची गाजराची पुंगी वाजवून जमाना झाला. आता ते पुंगी केव्हाची देवाना त्यांनी खाऊन टाकली आहे आणि आत्मनिर्भरच्या नावाखाली झालेला देशातील भ्रष्टाचार हा त्याचा साक्षी आहे. आत्मनिर्भरपेक्षा नरेंद्र हे का सरेंडर होतात याचं उत्तर कुठेतरी आंतरराष्ट्रीय स्तरावर विश्वगुरूंनी द्यावं.
शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनीही आक्रमक पवित्रा घेत सरकारवर जखमेवर मीठ चोळल्याचा आरोप केला आहे.
केंद्र सरकारने आज जो अर्थसंकल्प सादर केला, या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत, किंबहुना शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळलेलं आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टीनं काही ठोस या अर्थसंकल्पामध्ये केल्या गेलेलं नाहीये. आम्हाला अपेक्षित असं होतं की वाढत्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणि लोक शेतीतून बाहेर पडतायत, ही जर का भूमिका बघितली तर कोणत्याही परिस्थितीमध्ये हमीभावाच्या दृष्टीने एक मोठी तरतूद करणं या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या दृष्टीने आवश्यक होती, पण दुर्दैवानं ती दिसत नाही. सिंचनाच्या दृष्टीने कुठली मोठी तरतूद याच्यामध्ये केलेली नाहीये, सबसिडी नाहीये, खतांचा विषय नाहीये, फक्त आधुनिक शेती करा आणि उत्पादन वाढवा असं मोघम सरकारने म्हटलंय. आज खरं आम्हाला काय अपेक्षित होतं, शेतीमालाला उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळण्यासाठी मोठी तरतूद करणं, दुसऱ्या बाजूला सिंचनाची सोय करणं, गावागावात शेतमाल साठवणुकीचे गोडाऊन निर्माण करणं, कोल्ड स्टोरेज उभं करण्याच्या अनुषंगानं आणि शेतीवर प्रक्रिया करण्याच्या अनुषंगानं एक मोठी तरतूद करणं, ह्या गोष्टी आम्हाला अपेक्षित होत्या. नवीन तंत्रज्ञान इथं आलं पाहिजे, दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांना चांगलं मार्केट उपलब्ध झालं पाहिजे आणि मग शेतकऱ्यांच्या आत्महत्या याच्यामुळे थांबणार आहेत. पण दुर्दैवानं शेतकऱ्यांच्या दृष्टीने या अर्थसंकल्पात काही तरतूद केल्या गेली नाहीये. निव्वळ आणि निव्वळ शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली आणि शेतकऱ्यांची दिशाभूल करणारा हा अर्थसंकल्प आहे.
थोडक्यात सांगायचं तर सत्ताधाऱ्यांसाठी हा अर्थसंकल्प विकासाचे इंजिन आहे, तर विरोधकांसाठी ही केवळ निवडणुकीची जुमलेबाजी. या राजकीय कलगीतुऱ्यात आता सामान्य माणूस आणि शेतकरी कोणाच्या बाजूने उभा राहतो हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. ब्युरो रिपोर्ट, लोकप्रिय मराठी.